अगं
तेवढ्यात गेली लाईट.
लोड शेडिंग म्हणायचं का ते?
लोड शेडिंग झालं आणि जे लाईट जी गेली, गोट्यात सगळा अंधार.
हा. हा. अगा गा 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 ग.
म्हशीचं असं मी शिंग धरून उभारलोय ना आणि कुठं डॉक्टर कसा अंधारात ना आला मला बी कळालं नाही.
हा. आणि र
मी असं म्हशीचं शिंग धरून आया,
अगा गा गा ग. हा.
त्या म्हशीला सोडली,
आणि र अगं हे जणे.
हा माई,
तसा जे फिरून जे आला
हा. आता काय करू ग जणे?
त्यानं अंधारात कसं कसं जे केलं,
अगं, अरे काय
काय झालं?
मस राहिली एकीकडे
झालं? हा.
हा, आणि
आणि मी असं वाकून उभारलेलो.
अगा गा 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 गे. अगं अगं हे जणे, अगं म्हशीचं इंजेक्शन ग.
म्हणून वाकले वाटतंय असं,
अगं तर ग तरी म्हणलं असं कशाने दिसायला आले ग.
म्हणून कुलपाला आले का मगा टाऊन.
अगं हे जणे, अगं कुठं सुईबी अडकली का बघ की ग.
हा, हिजी.
लाईट आल्यावर माझ्या खांद्यावर पाय ठेवला,
हा. अगा गा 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 गे.
मागणे इंजेक्शन बाहेर,
आता काय करायचं ग?
मागणं इंजेक्शन बाहेर ओढलं आणि म्हणला मागणं जाताना सुई राहिली.
हम्म,
अय्या. अगं हे जणे, अगं बघ की ग कुठं सुई आहे ती बाई.
याला तूच बघ बाई.
ते बायकांनी जागा बघायची नव.
नव. अगा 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 गे.
छे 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 छे. तसाच घराकडे गेलो, आमच्या घराकडे गेलो.
बर. हा हा
आमची बायको आलती बंगलूरच्या सहा वाजता.
हा.
मग तिला म्हणले, मी म्हटलं असं असं झालं या.
हम्म.
मला म्हणली कुणाच्या हमाली करायला गेलतास?
अगा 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 अगं ते कटून आल्यालं ग, बांगडून कटून आल्यालं.
ते कटवून आलेले, कटवून आलेले आणि मला म्हणते कुणाच्या हमाली करायला गेलतास?
काय करायचं बघ.
पाय ठेवल्या ठेवल्या घरात.
हा.
म्हणले आडवं झोपा.
अगा अगा अगे.
असा पालथा झोपलो.
बर.
पालथा ग गादीवची झोपल्यावर जरा असं बरं वाटा लागलं.
होय की रे लेका.
गादीवर झोपल्यावर जरा बरं वाटा लागल्यावर म्हणले जरा घरगुती घरगुती उपचार करतो.
होय होय. दिशी औषध.
दिशी औषध तिनं जाऊन चुलीत कवाशी इट घातलेली मला माहिती.
हा. अगा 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 गे अगे जणे, काय करायचं बघितलंच?
हा,
लाल भडक इट आणलेली, ती आलती टावेला धरून अशी
बर.
बर.
जखम राहिली.
अगा गा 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 गे.
मी चाप चालू आहे ना इकडं इकडं इकडं, तिनं तवर तिकडे ठेवली.
हा. अगा गा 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 गा. अगे जणे, अगं बघ की गं कुठं वाचलंय काय.
हा, याला मी नाही बाई, तूच बघ.
हम्म.
बायकाने हात लावायची जागा नव्हती.
नव काय करायचं ग?
पाच सहा पाट्या भरून टाकला तर जखम बरी होणार नाही.
अगा गा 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 गे. असं काय वसलाच निघाला का काय रे?
वसला असलाच वसला काढलाय.
बाबा म्हातारा वाट बघत असत.
जाऊया की आता बोल बोलत.
आई बाबा सांगतो तर मग. अगे जणे, वग वग वग.
ला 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 ला. ये बाबा यातच आला.
अगं हाय की र बाळा, ये की र लेका.
ये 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 बाबा.
अगे.